जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागातील गोरगरीब जनतेचे कैवारी आदिवासी वादळ देवराम सखाराम लांडे. जुन्नर तालुक्यातील केवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील देवराम सखाराम लांडे. देवराम लांडे यांचा जन्म 10 सप्टेंबर 1966 साली आदिवासी भागातील केवाडी या गावी झाला. आई, वडील, 7 भाऊ, 2 बहिणी असा मोठा परिवार. तसेच परिस्थिती प्रतिकूल व गरिबीची असूनही त्यांच्या अंगी असणारे संघटन कौशल्य व आदिवासी, दलित व सर्व समाजाप्रती असलेला जिव्हाळा, तळमळ यामुळे लांडे हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. खरं तर लहानपणापासूनच क्रीडाक्षेत्र उत्तम कुस्तीपटू, कबड्डीपटू म्हणून नावलौकिक संपादन केले आहे. क्रीडा क्षेत्रात यश संपादन करत असताना त्यांनी सामाजिक कार्य सुरू ठेवले. केवाडी या ठिकाणी तरुणांचे संघटन करत मंडळ स्थापन केले. तरुण मंडळ यामुळे त्यांची सामाजिक लोकप्रियता वाढीस लागून ग्रामपंचायत सदस्य म्हणून राजकीय कारकिर्दीचा प्रारंभ केला. सन 1995 ते सन 2000 या कालावधीत केवाडी गावचे सरपंच म्हणून गावच्या विकासात मोलाचे योगदान दिले. याच कालावधीत त्यांनी आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी निमगिरी स्थापनेत त्यांचा मोलाचा सहभाग होता. यानंतर लांडे यांनी जिल्हा परिषद निवडणुकीस उभे राहत भरघोस मताने विजय मिळवला. 2002 ते 2005 या कालावधीत पुणे जिल्हा परिषद अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. पुणे जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवित असताना खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाच्या विकासाला चालना देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याचबरोबर त्यांनी विविध ग्रामीण, स्थानिक तसेच राजकीय, सामाजिक व राज्य व देश पातळीवरील संघटनांचे देखील नेतृत्व केले आहे. राजकीय व सामाजिक जीवनात कार्य करत असताना विविध पदे भूषवित असताना त्यांनी त्यांच्या पदाला योग्य न्याय देण्याचे कार्य केले. याच कार्याच्या जोरावर लोकाभिमुख आणि सडेतोड स्वभावामुळे त्यांची दुसऱ्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून भरघोस मतांनी निवड झाली. समाजाच्या सुखदुःखात धावून जाणारा नेता जर कुणी असेल तर तो देवराम सखाराम लांडे आहे, असेही ग्रामीण भागात बोललं जात आहे. आदिवासी दलित जनतेच्या तसेच कष्टकरी मजूर जनतेसाठी अहोरात्र झटणारा, हाकेला धावणारा नेता देवराम लांडे आहे. आपल्या याच कार्याची दखल घेऊन शरदचंद्रजी पवार, विलासराव देशमुख, मधुकरराव पिचड यासारख्या थोर नेत्यांनी राज्य व देश पातळीवरील विविध पदांवर काम करण्याची त्यांना संधी दिली. असं हे उमदं नेतृत्व जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागाबरोबरच जुन्नरच्या चौफेर बाजूला नजर असणारे देवराम लांडे हे तरुणाईचे व ज्येष्ठ व महिला भगिनींचे नेतृत्व नेहमीच करत आहेत.